मध्यंतरी टीव्हीवरती एक बातमी होती, गुजरात पोलिसांनी सट्टा लावणाऱ्या काही जणांना अटक केली. तुम्ही म्हणाल त्यात काय एवढं, क्रिकेट असा खेळ आहे ज्यावर देशातच नाही तर जगभरातून सट्टा लावला जातो. खरं तर जुगार, सट्टा यावर बंदी असताना देखील सर्रासपणे तो खेळला जातो. सट्टा आजवर सामन्यावर, एखाद्या खेळाडूवर लावलेला आपण ऐकलं असेल. इथे मात्र चक्क I P L सारख्या लीगवर सट्टा लावला जातोय. काय आहे नेमकी भानगड, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. नुकतंच I P एलचा सीझन होऊन गेला. ज्याप्रमाणे क्रिकेटचे सामने मोठ्या स्तरावर खेळले जातात, त्याच पद्धतीने असे सामने तालुका जिल्हा पातळीवर खेळवले जातात. I P एलच्या धर्तीवर गुजरातमधील वडनगरमध्ये एक बनावट लीग चालवली जात होती. पोलिसांना याची माहिती मिळाल्यावर त्यांनी तातडीनं यावर कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून तर घडलेला हा प्रकार म्हणजे एखाद्या वेब सिरीजसाठी एक उत्तम कंटेंट आहे. पोलिसांच्या माहितीनुसार वडनगर जवळील मेहसाणा गावात काही लोकांनी शेतजमीन विकत घेतली. त्याच शेतात क्रिकेटचं पिच बनवलं, लाईट्स लावले, कॉमेंट्री बॉक्स अशा सर्व सोयी सुविधांनी ही लीग तयार करण्यात आली होती. म्हणजे खऱ्याखुऱ्या I P L सारखा माहोल करण्यात आला. आणखी महत्वाचं म्हणजे यातील सामने एका मोबाईल ॲपवर लाईव्ह दाखवले जात होते. एवढा मोठा घाट घालायचा म्हणजे मनुष्यबळ हवं, म्हणूनच गावातील तरुण पोरांना या लीगच्या आयोजनात सामील करण्यात आलं होतं. एका मॅचसाठी त्यांना चारशे रुपये दिले जात होते. एवढंच नाही तर खेळाडूंना Chennai Super Kings, Gujarat Lions या टीमच्या जर्सी देखील दिल्या होत्या. या बनावट I P L लीगची हवा इतकी केली की थेट रशियातील मॉस्को सारख्या शहरातून लोक यावर बेटिंग करत होते. या सामन्यांचं लाईव्ह प्रक्षेपण युट्यूब चॅनलवर दाखवण्यात आलं होतं. सामन्यांचं प्रक्षेपण करताना ग्राउंड न दाखवता केवळ पिचवर फोकस करून दाखवलं जात होतं. बॅकग्राऊंडला प्रेक्षकांच्या ओरडण्याचा आवाज टाकण्यात आला होता. टेलिग्रामवर एक चॅनल तयार करण्यात आलं होतं, ज्याद्वारे सामन्यातील खोट्या पंचांना चॅनलवरील माहिती कळत होती. ज्यात अशी माहिती असायची की खेळाडूने चौकार मारायचा, खेळाडूने आउट व्हायचं, खेळाडूने रनआउट व्हायचं. उपांत्य फेरी सुरू असतानाच पोलिसांनी धाड टाकली. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीनं तोपर्यंत लाखो रुपये रशियाच्या लोकांकडून मिळवले होते. आज भारताचा कॉमेंट्री वीर म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं तो म्हणजे हर्षा भोगले. याच हर्षा भोगलेची मिमिक्री करणारा एक अवलिया या सामन्यांची कॉमेंट्री करत होता. पोलिसांनी केवळ आरोपीलाच नाही तर त्याच्यासोबत असलेल्या सगळ्या वस्तू जप्त केल्या. घडलेल्या सगळ्या प्रकारात नाट्यमयता खूप होती. या अशाच धर्तीवर हॉलिवूडमध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये स्टिंग नावाचा सिनेमा येऊन गेला, ज्याला ऑस्कर देखील मिळाला होता. ज्यात असं दाखवलं होतं की काही गुंडांची फसवणूक करण्यासाठी काही खोट्या कलाकारांनी एक बेटिंग ऑपरेशन सेट केलं होतं. आज क्रिकेटकडे खेळ म्हणून न बघता केवळ पैसे कमवण्याचं साधन म्हणून बघितलं जात आहे. गेल्या काही वर्षांपासून क्रिकेट सारख्या खेळाला सट्ट्याची कीड लागली आहे. असो, अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.